स्त्रियांना सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना. धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य अभिमान पटेकर आहे. आज तीन जानेवारी म्हणजेच सावित्रीबाई फुले यांची जयंती. आदरणीय शिक्षकांनो आणि माझ्या मित्रांनो, आज तुम्हाला सावित्रीबाई फुले भाषण मराठीमध्ये सांगताना मला सन्मान वाटतो. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. सावित्रीबाई या एकोणवीसव्या शतकात राहणाऱ्या राहणाऱ्या एक उल्लेखनीय महिला होत्या. अठराशे एकतीस मध्ये जन्मलेल्या सावित्रीबाईंनी मुलींच्या शिक्षणाला महत्त्व न देणाऱ्या समाजात अनेक आव्हानांना तोंड दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.